नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. घरामध्ये गृहलक्ष्मी असते. प्रत्येकाच्या घरामध्ये सगळ्या स्त्रिया ह्या लक्ष्मीच्या रूपामध्ये असतात. तर घरामध्ये संध्याकाळच्या वेळी स्त्रियांनी, प्रत्येक स्त्रियांनी दिवा लावला पाहिजे आणि त्या दिवा लावताना चुका कुठल्याच केल्या नाही पाहिजे. तुमच्या घरामध्ये जे लक्ष्मी येणार आहे ते पण निघून जाईल. तर तुमची खूप वेळ खराब असेल, साडेसाती लागली असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्की काही ना काही मदत होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. संध्याकाळी यावेळी घरात प्रवेश करताना माता लक्ष्मीच्या या चुका टाळा. एक वेळ अशी येते जेव्हा माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. अशा परिस्थितीत माता लक्ष्मीचा घरात प्रवेश कधी होतो ते जाणून घेऊया. तसेच या काळात कोणत्या चुका करू नयेत हे देखील जाणून घ्या. तर लक्ष्मीला विशेष स्थान आहे. देवी लक्ष्मीला संपत्ती, समृद्धी आणि समृद्धीची देवी मानले जाते. मान्यतेनुसार ज्या घरात माता लक्ष्मीला आपली कृपा ठेवते त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. असे म्हटले जाते की ज्या वेळेस घरामध्ये लक्ष्मी माता येते तेव्हा लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो आणि म्हणून या काळात काही चुका टाळल्या पाहिजे, अन्यथा माता लक्ष्मीची कृपा थांबते. अशा परिस्थितीत माता लक्ष्मीच्या घरात प्रवेश कधी होतो ते जाणून घेऊया. तसेच या काळात कोणत्या चुका करू नयेत हे देखील जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार हा प्राचीन भारतीय शास्त्र असून तो घर, कार्यालय किंवा इमारतीच्या रचनेत निसर्ग शक्तीचा शक्तीचा समतोल साधण्यावर आधारित आहे. वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि मानसिक शांती मिळते. घराचे मुख्य प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ आणि प्रकाशमान असावे. ते पूर्व किंवा उत्तर दिशेला असलेले चांगले मानले जाते. रंगसंगती देखील सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. हलके रंग जसे पांढरा, क्रीम, पेस्टल रंग घरात शांती आणि सकारात्मकता वाढवते. रसोईघर घराच्या आग्नेय किंवा पूर्व भागात असावे. स्वयंपाक करताना अग्नी त्वचाची योग्य दिशा राखल्यास आरोग्य सुधारते आणि नाशिक शक्ती वाढते. शयनकक्ष दक्षिण पश्चिम भागात असावा, जेणेकरून स्थिरता, नाती आणि प्रेम टिकतात. त्यानंतर स्नानघर आणि शौचालय पश्चिम किंवा उत्तर उत्तर पश्चिम दिशेला असावे. घरात कोणत्याही प्रकारच्या कोपऱ्यात आरोग्य वस्तू ठेवू नये, जसे जुनी उपकरणे किंवा तुटलेले फर्निचर. घरातील फर्निचर आणि वस्तूंची व्यवस्था देखील महत्त्वाची आहे. उंच फर्निचर आणि पश्चिम दिशेला ठेवणे फायदेशीर आहे. तर घरात पाणी, फुलं आणि झाडे उत्तर पूर्वेकडे ठेवले सकारात्मक वाढ ऊर्जा वाढते. अखेर वास्तुशास्त्राचे नियम फक्त भौतिक रचनेसाठी नसून मानसिक आणि भावनिक संतुलन. हिंदू ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की संध्याकाळी देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते.
राखण्यासाठी देखील योग्य वास्तूची रचना केल्यास आरोग्य चांगले राहते, धनसंपत्ती वाढते आणि नातेसंबंध मजबूत होतात.
यालाच संधिप्रकाश म्हणतात. संध्याकाळी सात ते नऊच्या दरम्यान माता लक्ष्मीची घरात प्रवेश करते.
त्यामुळे घर किंवा ऑफिसची रचना करताना नियमांचा अत्यंत आवश्यक आहे.
तुळशीच्या झाडाला संध्याकाळी हात लावू नये किंवा हलवू नये. असे करणे अशुभ मानले जाते, कारण ही वेळ विश्रांतीची मानले जाते आणि रात्री तुळशी मातेची पूजा केली जात नाही. संध्याकाळच्या व्यवहार संध्याकाळच्या वेळी व्यवहारही टाळले पाहिजे, कारण असे केल्यास लक्ष्मी दूर होऊ शकते. असे केल्याने आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. संध्याकाळी राग किंवा वादविवाद टाळले पाहिजेत. घरात शांतता आणि सौंदर्याचे वातावरण बिघडू नये. जो असे करतो तो असे करतो आणि आई त्यांच्या घरात राहत नाही त्या घरात मुख्य दरवाजा काही काळ उघडा ठेवावा. असे करणे हे देवी लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी मानले जाते. संध्याकाळी घराच्या स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे. अशा वेळी घरातला कोपरा घाण, अंधार राहू नये असा प्रयत्न केला पाहिजे. संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि मंदिरात तुपाचा दिवा लावला पाहिजे. तर चला मैत्रिणींनो, तुम्ही लक्षात ठेवा, घरामधली गृहलक्ष्मी आहे आणि तुम्ही घरामध्ये दिवाबत्ती करता तर ते नियमितपणे करायचा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.